नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. सध्या मित्रांनो बऱ्याचशा कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या मनात काही प्रश्न आहेत आणि ते प्रश्न कुठले हेच आपण मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, नाफेडची कांदा खरेदी ही मागच्या 1.5 ते 2 महिन्यापासून चालू आहे की नाफेड कांदा खरेदी करणार, येणाऱ्या आठवड्यात नाफेड कांदा खरेदी करण्याची शक्यता आहे अशा बातम्या येत आहेत. कांदा बाजारभाव मोठ्या प्रमाणात पडले आहेत. शेतकऱ्यांना आशा आहे की नाफेड कांदा खरेदी केल्यानंतर कांदा बाजारभावात सुधार होईल, मात्र नाफेड अजूनही कांदा खरेदी हे करत नाही आहे. आता मित्रांनो, नेमकं नाफेड कांदा खरेदी सुरू करणार कधी हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासोबतच अशा बऱ्याचशा बातम्या येत आहेत की जे मित्रांनो जो कांदा स्टॉक केला जाते हा कांदा स्टॉक करणं सध्या संपलाय का? त्याचबरोबर सध्या महाराष्ट्रात MP असेल, त्यासोबतच राजस्थान आहे, याच्यामध्ये बऱ्याचशा प्रमाणात पाऊस सध्या चालू आहे आणि या पावसाचा कांदा बाजारभावावर काय परिणाम घडून येईल हे पण मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासोबतच महत्त्वाचा प्रश्न म्हणजे बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की कांदा बाजार भावात नेमकी वाढ कधी होईल, कांदा बाजार भाव तेजीत कधी येतील, या सर्व प्रश्नांवर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मित्रांनो, आपण प्रथम पाहणार आहोत नाफेड संबंधी. मित्रांनो, मी मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं की नाफेडची जी कांदा खरेदी आहे ही लेट होण्यास काही कारण आहे. मित्रांनो, मागच्या वेळेस नाफेड आणि NCCFच्या कांदा खरेदीमध्ये बरेचसे गैरप्रकार आपल्याला झालेले दिसून आले. ज्या फार्मर प्रोड्युसर कंपन्या आहेत यांनी मित्रांनो बऱ्याचशा यामध्ये घोटाळा केल्याचं पण झालं. आता यावेळी अजय मित्रांनो सहकारी ज्या संस्था आहेत यांना ह्या कांदा खरेदीचं जे आहे हे मित्रांनो देण्यात आलेलं आहे. यावर्षी ज्या फार्मर प्रोड्युसर कंपन्या आहेत ह्या कांदा खरेदी करणार नाही आहे. त्यासोबतच जे वाहने कांद्याची मित्रांनो जी वाहतूक करतील याच्यात जे आहे ते GPS system हे लावण्यात येणार आहे. अजय मित्रांनो माजी अधिकारी आहेत हे यावर्षी जे कांदा खरेदी करण्याचं जे सर्व नियोजन असणार आहे यांच्यावर देखरेख ठेवणार आहेत. म्हणजे नाफेडची यावर्षी कांदा खरेदी करण्यापूर्वी या कांदा खरेदीत कोणताही गैरप्रकार होऊ नये यासाठी चांगल्या शिस्तबद्ध पद्धतीनं याचं मित्रांनो नियोजन चालू आहे आणि त्यामुळे या नाफेडच्या कांदा खरेदीला मित्रांनो उशीर होताना आपल्याला दिसत आहे. त्यासोबतच जो दुसरा प्रश्न होता तो म्हणजे अशा मित्रांनो सध्या बातम्या येत आहेत की जे स्टॉकिस्ट आहेत, जे कांदा मित्रांनो स्टॉक करतात, बरेचसे व्यापारी आहेत, शेतकरी आहेत, यांचा जो कांदा स्टॉक करणं आहे हा आता संपला आहे. आणि अशाही मित्रांनो बातम्या आल्या होत्या की यानंतर आणखी कांदा बाजार भाव पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो बघा, सध्या जो महाराष्ट्र आहे, मध्य प्रदेश आहे किंवा मित्रांनो राजस्थान असेल, या सर्व ठिकाणून जो चांगल्या प्रतीचा कांदा आहे, जो मित्रांनो डबल पत्ती आहे, तिबल पत्ती आहे, हा कांदा सध्या मार्केटमध्ये येतच नाही आहे. आणि मित्रांनो येत आहे तरी तो कमी प्रमाणात आहे आणि हा कांदा आता सुद्धा स्टॉकमध्ये जात आहेत. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांची कांदा काढणी पण बाकी आहे आणि तो पण कांदा चांगल्या ग्रेडचा कांदा हा स्टॉकमध्ये जाणार आहे. म्हणून असं नाही आहे की आता सर्व कांदा स्टॉक करणं आता संपला आहे आणि आता यानंतर जो काही माल येणार आहे हा मार्केटमध्येच येईल. मित्रांनो असं नाही आहे, जो पण चांगल्या प्रतीचा कांदा आहे हा मित्रांनो येणाऱ्या काळात पण स्टॉकमध्ये जाणार आहे. आणि आता मित्रांनो सध्याच कांदा बाजारभाव मोठ्या प्रमाणात पडले आहेत आणि यापेक्षाही कांदा बाजारभाव पडतील असं तरी मित्रांनो सध्या वाटत नाही आहे. म्हणून मित्रांनो सध्या ह्या ज्या काही बातम्या येत आहेत या बातम्यांना घाबरून जाण्याची मित्रांनो सध्या काही आवश्यकता नाही आहे. त्यानंतर मित्रांनो सध्या मध्य प्रदेश असेल आणि महाराष्ट्र असेल, सध्या हे दोन्हीही राज्य कांदा उत्पादनात सध्या मित्रांनो अग्रेसर आहेत आणि या दोन्हीही ठिकाणी सध्या पाऊस हा चालू आहे. मित्रांनो यावर्षी जे उत्तर भारतातले व्यापारी आहेत या व्यापाऱ्यांच्या मते यावर्षी मोठ्या प्रमाणात मध्य प्रदेशमध्ये कांद्याची लागवड झालेली आहे आणि कांद्याची लागवड होऊन मोठ्या प्रमाणात उत्पादनही मध्य प्रदेशमध्ये यावेळी निघताना दिसत आहे. आणि जर मागचे 5 ते 7 दिवस आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात पाऊस हा महाराष्ट्रामध्येही मित्रांनो बऱ्याचशा भागात चालू आहे आणि मध्य प्रदेशमध्येही मित्रांनो भाग बदलत पाऊस हा चालू आहे. आणि त्यामुळे मित्रांनो व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आहे की जर पाऊस जेवढा मित्रांनो चालेल तेवढा जो कांदा आहे हा लेट जाईल आणि मित्रांनो जे कांद्याचा जो हंगाम आहे हा मित्रांनो हंगाम लेट जाण्याची शक्यता आहे. आणि जो कांद्याची क्वालिटी आहे या कांद्याच्या क्वालिटीमध्येही आपल्याला फरक दिसून येईल. म्हणजे जर मित्रांनो आणखी जर 5 ते 6 दिवस जर मित्रांनो पाऊस चालला तर मार्केटमध्ये येणाऱ्या 10 ते 12 दिवस जो कांद्याची क्वालिटी आहे ही मित्रांनो कांद्याची क्वालिटी थोडीशी मित्रांनो किंवा मित्रांनो लो साईजची क्वालिटी मार्केटमध्ये येण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे याचा कांदा बाजार भावावरही परिणाम पडेल आणि कांदा बाजार भाव त्यामुळे मित्रांनो जी वाढण्याची शक्यता आहे ही आपल्याला शक्यता राहणार नाही. त्यामुळे मित्रांनो या खराब वातावरणाचा कांदा बाजार भावावर निश्चित हा परिणाम पडताना आपल्याला दिसून कारण मित्रांनो याने जी कांद्याची क्वालिटी आहे ही मित्रांनो कुठंतरी खराब होताना आपल्याला दिसून येते. आणि मित्रांनो शेतकरी असतील, व्यापारी असतील, सर्वप्रथम आपला खराब क्वालिटीचा कांदा हा काढत असतात. त्यामुळे मित्रांनो याचा कांदा बाजार भाव नक्कीच येणाऱ्या मित्रांनो 8 ते 10 दिवस तरी जोपर्यंत हा पाऊस चालू आहे तोपर्यंत मित्रांनो निगेटिव्ह परिणाम मार्केटवर होताना आपल्याला दिसून येईल. आता मित्रांनो आजचा महत्त्वाचा प्रश्न आणि ज्या सर्व शेतकऱ्यांच्या सध्या याच्याकडे सर्व लक्ष लागलेलं आहे ते म्हणजे कांदा बाजार भावात नेमकी वाढ होणार तरी कधी? मित्रांनो बघा, यावर्षी मोठ्या प्रमाणात कांद्याचं उत्पादन हे झालेलं आहे आणि फक्त मित्रांनो आपल्या देशातच नाही तर जे आपले इतरत्र जे कांदा आयातक देश आहेत ज्यामध्ये मित्रांनो बांगलादेशचा खूप मोठा वाटा आहे. बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणात आपला कांदा हा निर्यात होत असते, परंतु मित्रांनो यावर्षी बांगलादेशमधून काहीच मागणी नाही आहे, कारण यावर्षी बांगलादेशमध्ये पण मोठ्या प्रमाणात कांद्याचं उत्पादन झालेलं आहे आणि याविषयी मित्रांनो आपण व्हिडिओ बनवून पण तुम्हाला माहिती दिलेली आहे. त्यामुळे मित्रांनो जरी कांद्याची निर्यात खुली असली तरी ज्या मोठ्या प्रमाणात कांदा हा निर्यात व्हायला पाहिजे तो कांदा मित्रांनो निर्यात होत नाही आहे. आणि देशातही मित्रांनो मोठ्या प्रमाणात कांद्याचं उत्पादन झालेलं आहे आणि त्यासोबतच जी सरकार नाफेड आणि NCCFच्या माध्यमातून कांदा खरेदी करणार होतं ते पण मित्रांनो उशीर त्यास होत आहे. आणि आपण जर मित्रांनो मागील 2-4 वर्षाच्या पहिले बघितलं तर नाफेड एप्रिलमध्ये मेमध्ये कांदा खरेदी करत होतं, मात्र ते यावर्षी मोठ्या प्रमाणात उशीर करत आहे. त्यामुळे मित्रांनो याचा परिणामही आपल्याला कांदा बाजार भावावर पडताना दिसत आहे. बांगलादेशचा जो कांद्याचा हंगाम आहे हा मित्रांनो समाप्त झाल्यावर बांगलादेशची जर थोड्या प्रमाणात कांद्याची मागणी वाढली, त्यासोबतच नाफेड आणि NCCFने पण मित्रांनो कांद्याची खरेदी सुरू केली. आणि ह्या जर मित्रांनो घडामोडी जर येणाऱ्या 8 दिवसात किंवा मित्रांनो 15 दिवसामध्ये आपल्याला घडताना जर दिसल्या मित्रांनो तर नक्कीच आपल्याला कांदा बाजारभावात वाढ होताना दिसेल. आणि आता कांदा बाजारभावाची वाढ ही संपूर्णपणे कांदा निर्यातीवर आणि नाफेड आणि NCCFच्या कांदा खरेदीवर ही अवलंबून राहणार आहे. मित्रांनो याविषयी तुम्हाला काय वाटते हे आपल्याला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायची विसरू नका. धन्यवाद.